स्वामी समर्थ. भोग हे भोगूनच संपवावे लागतात अशी ही स श्री दत्त सेवेची अनुभूती इथे मी आज सांगणार आहे. एका भक्ताने त्याची ही कथा इथे सांगितलेली आहे. ते म्हणतात की मी साधारण चार चार साडेचार वर्षाचा होतो तेव्हाची ही घटना आहे. आईची नर्मदा परिक्रमा आटोपली होती आणि गाणगापुरी मुक्काम होता. अचानक मला काय झाले समजले नाही, परंतु उलट्या सुरू झाल्या. काही खाल्ले तरी उलटी होत होती. डॉक्टरांचे औषध सुरू होते, परंतु त्रास अजिबात कमी होत नव्हता. रोजच्या नियमाप्रमाणे होणाऱ्या तिन्ही आरत्यांना आई मला घेऊन जायची कडेवर. आरती झाली की आई करुणात्री पद म्हणत असे आणि नंतर घोर कष्टोद्धरण स्तोत्र म्हणत असे. दिवसेंदिवस माझी तब्येत पूर्ण खालावत चालली होती. आईने श्री दत्तात्रेयांना आळवणी केली. <clears throat> अचानक दुपारी साडेतीनच्या सुमारास मंदिरातून पुजारी आले. हातात चांदीचे नैवेद्याचे ताट होते. त्या पुजाऱ्यांनी विचारलं, इथे कोणाचे लहान मूल आजारी आहे? श्री गुरु महाराजांनी आज्ञा केली की हे ताट त्या मुलास द्यावे. <clears throat> धर्मशाळेतील लोकांनी माझ्याबद्दल सांगितले तेव्हा पुजाऱ्यांनी ताट आईस दिले आणि सांगितले की हे बघा, हा बारा वाजता नैवेद्य दाखवला गेला आहे, तो आत्ता उचलला गेला. त्यावेळी गुरूंनी तुमच्या मुलासाठी हा नैवेद्य देण्याचा आदेश दिला आहे. हे त्यास खाऊ घाला आणि नंतर ताट आमच्या घरी पोचते करा. दहा नंबरच्या पेढ्याच्या दुकानाच्या मागे घर आहे, तिथे हे ताट तुम्ही द्या. आईने ताट उघडले, त्यात केशरी भात होता, थोडासा खाल्लेला होता, बाकी मात्र सगळे तसेच्या तसेच होते. मग आई त्यातील प्रसाद मला खाऊ घालू लागली आणि रिकामे ताट वाट्या सगळं स्वच्छ घासून परत करण्यास गेली. तेव्हा त्या पुजाऱ्याने सांगितले की नैवेद्याचे ताट तर आम्ही कोणालाच देत नाही आणि आजचे ताट काय, नेहमीही नैवेद्य झाला की तासाभरात परत येतो. हे ताट आमचे नाही व आम्ही हा नैवेद्य पाठवलेला सुद्धा नाही. ते साक्षात श्री नृसिंह सरस्वती होते, जे तुमच्यासाठी आले आणि अन्नप्रसाद देऊन गेले. आईने विचारले, या ताटाचे काय? सगळी भांडी चांदीची आहेत, ती काय करू? ही तुमच्याचकडे राहू द्या, पुजारी म्हणाले. त्यानंतर मात्र मला एकच उलटी झाली आणि पुन्हा आस्थागायत मला तसा त्रास झाला नाही. हा सर्व अनुभव मला आईने सांगितलं, कारण मला तेव्हाचं तर काहीच आठवत नाही. तिचे म्हणणं असं होतं की श्री दत्तगुरू आहेत आणि ते आपली परीक्षा बघत असतात. तू चिंता करू नकोस, ते पाठीशी आहेत. आपापले भोग भोगूनच संपवावे लागतात, हे अगदी खरं आहे. श्रीकृष्ण पांडवांच्या बरोबर सतत होता, तरीसुद्धा त्याला देखील वनवास भोगावाच लागला ना. सोबत श्रीकृष्ण असूनही पांडवांचा वनवास कुठे चुकला? परंतु ते भक्त सोसण्याचे बळ, त्यामुळे सगळे दूर गेले तरी चालतात, परंतु ईश्वर मात्र दूर जायला नको.
ही जी कथा आहे ही वैभव जोशी यांनी या दत्तभक्तांची स्वतःची आहे, त्यांनी ही अनुभूती सांगितलेली आहे. अशी ही अनुभूती येते ती फक्त आपले ध्यान असणे गरजेचे असते. ही जी कथा आहे ही ज्यांनी सांगितलेली आहे ते वैभव जोशी ह्यांच्या स्वतःच्या अनुभवाची ती आहे. असे अनेक अनुभव सगळ्यांना येतात. ह्यासोबत मी माझा आजचा एक छोटासा अनुभव तुम्हाला सांगते. रस्त्याचं खूप काम चालू आहे. संगीताच्या क्लासला मी जात होते आणि मी अगदी माझी स्कूटर घेऊन जात असताना रस्त्याच्या कामाचा जो भाग आहे तिथे त्यांनी कुठलाही बोर्ड न लावल्यामुळे माझी स्कूटर रस्त्याच्या वरच्या बाजूने चढली आणि ती स्लिप होऊन मी पडले. अर्धी नाल्याच्या बाजूला माझं डोकं झालं, स्कूटर माझ्या अंगावर. लोकं आले, त्यांनी मला उचललं आणि स्कूटरही उचलली. फक्त एकच वाक्य लोकं बोलले, ताई खाली नाला आहे, तुम्ही वाचल्यात, खरं सांगायचं तर तुम्ही त्या नाल्यात पडला असतात तर माहीत नाही तुमचं काय झालं असतं. ज्या लोकांनी मला हात दिला, उचललं, त्या लोकांची मी तर खूप आभारी आहे. परंतु नाल्यात मी पडल्यानंतरही नाल्यात न पडण्याचं जे कार्य श्री स्वामींनी माझ्या बाबतीत केलं, कारण त्या नाल्यामध्ये बरेच मोठे मोठे दगड होते. असे छोटे छोटे अनुभव प्रत्येकाला येतात, मला तर खूपच येतात. म्हणून ह्या अनुभवासोबत मी ही माझी ही एक अनुभवाची जोड लावली की आज मला हा अनुभव आला आहे. मुक्कामार थोडासा लागला आहे, परंतु तरीसुद्धा मोठ्या संकटातनं स्वामींनी मला छोट्या संकटापर्यंतच मर्यादित ठेवलं. काय झालं असतं हा विचार मी करू शकत नाही, परंतु छोट्या छोट्या अशा गोष्टींचा जो अनुभव आहे हे स्वामी देत असतात, श्री गुरुदेव देत असतात. आपल्याला त्या गोष्टींची जाणीव होत नाही, पटकन लक्षात येत नाही आणि नंतर लक्षात येतं की आपल्याला खरंच आपल्या आपण जी थोडीफार भक्ती करतो त्याचा हात स्वामी कधी सोडत नाहीत. हा नित्य अनुभव येत असतो. कधी कधी ईश्वरावर आपण रागावतो, परंतु तो रागसुद्धा किती अनाठाई असतो हे नंतर आपल्याला कळतं. जेव्हा लोकं म्हणतात की ताई तुम्ही वाचलात तेव्हा मला जाणवलं की अरे हो खरंच मी मागं वळून बघितलं तर तो नाला बराच मोठा होता आणि दगडही होते त्याच्यामध्ये, पडले असते तर कदाचित डोक्यालाच लागलं असतं. म्हणून म्हटलं की मनापासून भक्ती केली की देव तुमचा कधीच हात सोडत नाही, तो तुमच्या सदैव पाठीशी असतो. बाहेर निघताना नेहमी म्हणा की श्री स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला. माझी ही सवय आहे, मी बाहेर निघताना नेहमी स्वामींना नमस्कार करून निघते. तुम्हीही असेच निघत चला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला परत असे नवीन नवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.